अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, उद्या सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. उद्याचा शुक्रवार हा अत्यंत खास आहे, कारण उद्या या नवीन वर्षातील पहिल्या संकष्टीचा योग आहे. उद्या या दोन हजार पंचवीसमधील पहिली संकष्टी चतुर्थी आलेली आहे. संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांना दूर करणारी, विघ्न पळवून लावणारी, आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व काही जी दुःख आहेत ही संपूर्ण टाकणारी म्हणजे संकष्टी. ज्या घरात संकष्टीचं व्रत धरलं जातं त्या घरामध्ये नेहमी संकटांचा नाश होत राहतो. ज्या घरामध्ये नेहमी संकष्टी चतुर्थीला व्रत धरलं जातं, उपासना केली जाते, आराधना केली जाते, त्या घरामध्ये अखंड गणपती बाप्पांची कृपा राहते. कारण संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित असते. आता बऱ्याच वेळा इच्छा असूनही आपल्याला व्रत करणं शक्य होत नसते. अशा वेळी तुम्ही एखादा उपाय किंवा एखादी सेवा केली तरीही आपल्याला त्याचा तितकाच लाभ होतो किंवा तितकाच आपल्याला त्याचं जे काही फळ आहे ते लागतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीला करायची एक सर्वात प्रभावी सेवा सांगणार आहे. उद्या व्रत करणं शक्य नाही झालं, उद्या उपाय करणं शक्य नाही झालं, उद्या उपासना नाही तुम्हाला शक्य झाली किंवा खूप इच्छा असूनही काहीच नाही जमलं तरी चालेल, फक्त उद्या संकष्टीला ही एक वस्तू, या झाडाचं एक पान आपल्या घरात आणा आणि या झाडाचं पान आपल्या घरात स्थापन करा. जर उद्या संकष्टी चतुर्थीपासून या झाडाचं पान तुम्ही तुमच्या घरात स्थापन केलं किंवा तुमच्या घरामध्ये जर तुम्ही आणलं तर लक्षात ठेवा, तुमच्यावरती अखंड गणपती बाप्पांची कृपा राहील. संपूर्ण संकष्टी चतुर्थीचं फळ तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. हा उपाय आपल्याला फक्त आणि फक्त चतुर्थीच्या दिवशी करता येतो आणि उद्या तर नवीन वर्षातील पहिली चतुर्थी आहे, त्यामुळे आवर्जून आपल्याला ही सेवा आणि हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या लवकर उठायचं आहे, स्वच्छ सुंदर पवित्र स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र, गंगाजल, थोडी हळद आणि थोडंसं मीठ हे सर्व मिक्स करून या पाण्याने उद्या स्नान करायचं आहे. घरातील केर कचरा घराच्या बाहेर काढून फरशी पुसायची आहे. संपूर्ण घरामध्ये थोडंसं गंगाजल किंवा हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन लावायचं आहे. त्यानंतर आपल्या दाराच्या समोर छान आपल्याला रांगोळी काढायची आहे. गणपती बाप्पांची रांगोळी येत असेल तर ती काढा किंवा जशी तुम्हाला रांगोळी येते ती काढा. त्यानंतर आपल्या अंगणामध्ये जे तुळशी माता असेल, तुळशीचं जे रोप असेल तर आवर्जून उद्या सकाळी तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. हळद मी हळद मिश्रित असणारं जे जल असतं हे तुळशीला उद्या अर्पण करा. आणि त्यानंतर मग देवघरामध्ये आपण गणपती बाप्पांची जी काही पूजा करत असतो तर ती पूजा करा. उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना जर तुम्ही अभिषेक घातला म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पंचामृताचा जर अभिषेक केला तर असं म्हटलं जातं की सर्व संकट दूर होतात, इच्छापूर्ती होते आणि त्याचबरोबर घरामध्ये अखंड स्वरूपाने जे गणपती बाप्पांची म्हणजे जी गणपती बाप्पांची कृपा आहे ही कृपा आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरती प्राप्त राहते. म्हणून संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक घालणं खूप महत्त्वाचे समजले जाते. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अघटित एखादा अपघात होतो, कळत नाही पण एखादं संकट येतं, विघ्न येतं, बऱ्याच वेळा अडथळे येतात, अडचणी येतात. तर हे अडथळे कधी येऊ नये किंवा आलेले अडथळे दूर व्हावे, संकट माघारी फिरून जावी किंवा येणारी मोठी संकट असते तर ती टळून जावी, यासाठी न चुकता प्रत्येक संकष्टीला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा. आता मी तरी प्रत्येक चतुर्थीला हे करत असते. ह्या साध्या सोप्या आपल्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सर्व करून झाल्या की त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला ज्या झाडाचं पान लागणार आहे ती पांढरी रुई, सफेद रंगाची जी रुई असते या रुईच्या झाडाची दोन पानं आपल्याला उद्या गणपती उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्या घरी आणायची आहेत. ठीक आहे, पांढरी रुई ज्यामध्ये गण गणपती बाप्पांचा वास असतो, माता लक्ष्मीचा सास असतो, भगवान श्री विष्णूंचा वास असतो. पूर्ण जे दैवी तत्व आहे हे सर्व दै दैवी तत्व जे आहे हे पांढऱ्या रुईमध्ये असतं. जेव्हा मंगळवार किंवा शनिवार असतो तेव्हा याच पांढऱ्या रुईच्या पानांची माळ आपण हनुमानांना अर्पण करतो. जेव्हा आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये माता लक्ष्मीची पूजा असते तेव्हा धनप्राप्तीसाठी हीच पांढरी रुई आपण माता लक्ष्मीला अर्पण करतो. आणि जेव्हा गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरात होतं, श्रावणात असेल किंवा जेव्हा संकष्टी असते तेव्हा हीच पांढरी रुई गणपती बाप्पांना अर्पण केली तर आपल्यावरील संकट दूर होतात आणि इच्छांची पूर्तता होते. पांढरी रुई ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे उद्याच्या दिवशी याच पांढऱ्या रुईची दोन पानं आपल्याला आपल्या घरी आणायची आहेत. दोनही पानं तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. गंगाजल असेल तर ते घाला आणि दोन्ही पानं स्वच्छ धुवून घ्या. दोनही पानं स्वच्छ धुवून झाली की दोनही पानांना सुगंधी अत्तर लावा. हिना, मोगरा, चमेली, गुलाब कुठलंही चालेल. दोनही पानांना थोडंसं अत्तर लावा आणि पानं थोडीशी सुकू द्या. सगळ्यात पहिलं पान तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. स्व स्वस्तिकाच्या वरती थोडेसे तुम्हाला पांढरे तीळ ठेवायचे आहेत, पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग त्याच्यावरती हे पान ठेवायचं आहे. आता या पानाच्या वरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जी काही इच्छा असेल ती, नोकरी, व्यवसाय, लग्न किंवा कर्जमुक्ती जे काही असेल, तुम्हाला हळदीने किंवा फक्त कुंकवाने किंवा हळदी कुंकू मिक्स करून तुम्हाला थोडं पाणी घालायचं आहे आणि या बोटाने, हे जे बोट आहे आपल्या करंगळीच्या शेजारचं अनामिका, या बोटाने तुम्हाला त्या पानावरती तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे.
इच्छा लिहून झाली की त्याच्यानंतर आपल्याला त्या इच्छेच्या वरती, जिथे त्या पानावर इच्छा लिहिलेली आहे त्याच्यावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. छान गोल व्यवस्थित असणारी एक सुपारी ठेवायची आहे. आता जी सुपारी ठेवलेली आहे त्या सुपारीच्या वरती आपल्याला शेंदुराचं अर्चन करायचं आहे. शेंदूर जे गणपती बाप्पांना विशेष प्रिय असतं. सुपारी जेव्हा आपण त्यावरती ठेवाल तेव्हा ते गणपती बाप्पांचं प्रतिनिधित्व करेल, कारण सुपारी गणपती बाप्पांच्या सेवेत खूप प्रभावी म्हणजे सुपारी गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सुपारीला गणपती बाप्पांचं स्थान दिले जाते. त्या इच्छेवरती जेव्हा तुम्ही ही सुपारी ठेवाल तेव्हा साक्षात गणपती बाप्पांचा वास तिथे असेल आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावरती शेंदूर अर्पण कराल तेव्हा तुम्ही त्यावेळेस जे मागाल, जी तुमची सेवा कराल, जे काही तुम्ही तिथे व्यक्त कराल ते त्वरित बाप्पांपर्यंत पोहोचलं जाईल. शेंदुराचं अर्चन करत असताना तुम्ही ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हणू शकतात किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्ष म्हटलं तरीही चालेल. ठीक आहे. आता शेंदूर अर्पण करून झालं, एकशे आठ वेळा तरी जो मंत्र असाल म्हणत असाल तो म्हणा किंवा गणपती अथर्व शीर्षम एक वेळा फलश्रुतीसहित म्हणा, जे तुम्हाला शक्य असेल ती सेवा करा. त्यानंतर मग काय करायचं तर जे दुसरं पान घेतलेलं आहे हे दुसरं पान बघा, ही सगळी सेवा करून झाली की हे दुसरं पान ते सुपारीच्या वरती ठेवून द्यायचं, झाकून द्यायचं. खाली ठेवलेलं पान आणि सुपारी याच्यावरती हे दुसरं पान ठेवायचं आणि ते झाकून ठेवायचं. त्यानंतर एक लाल रंगाचं किंवा सफेद रंगाचं वस्त्र घ्यायचं, लाल किंवा सफेद. त्या वस्त्रामध्ये हे जे खाली ठेवलेलं जे पान आहे रुईचं ते व्यवस्थित उचलायचं, सुपारी त्यावरती टाकलेलं शेंदूर आणि त्याच्यावरती असणारं पान हे सगळं व्यवस्थित तिथून त्या प्लेटमधून उचलायचं आणि ते पांढऱ्या किंवा सफेद रंगाच्या कापडामध्ये ठेवायचं. त्या कापडाला गाठ मारायची आणि तयार केलेली पोटली कुठल्याही गणपतीच्या मंदिरात घेऊन जायची. कुठल्याही गणपती बाप्पांच्या मंदिरात, आजूबाजूला कुठेही बघा, आता लक्ष्मीचं मंदिर असेल, गावदेवीचं पण मंदिर असेल किंवा कुठलंही मंदिर असेल तर तिथे छोटीशी का होईना पण गणपती बाप्पांची मूर्ती असते. छोटीशी का होईना गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येक मंदिरात, कुठल्याही मंदिरात असते. अशा कुठल्याही मंदिरात तुम्ही गेलात तरीही चालेल. आणि तिथे गेल्यानंतर ही पोटली जी आहे म्हणजे ही जी दोनही पानांनी जी सुपारी जी आहे ती गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये सोडून यायची. तुम्ही पायरीवर ठेवू शकतात, गाभाऱ्यात ठेवू शकतात, जसं जमेल तसं. गणपती बाप्पांच्या चरणांजवळ जर ठेवायला भेटलं तर खूप उत्तम राहील. जसं जमेल तसं तिथे बाप्पांच्या चरणांजवळ किंवा तिथे ठेवायचं आणि मग त्यानंतर बाप्पांना इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करून घरी निघून यायचं. बघा, हा उपाय तुम्ही फक्त एक संकष्टीला करून बघा, एक संकष्टी. पुढची चतुर्थी येण्याच्या आत, पुढची चतुर्थी येण्याच्या आत तुमची इच्छा नाही पूर्ण झाली तर तुम्ही मला सांगा. खूप प्रभावी उपाय आहे, खूप महत्त्वाचा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.